टू बी एच के हवा तर असा. लोकेशन आहे नाशिकमधील इंदिरानगर, हायवे टच हा प्रोजेक्ट आहे. बाराशे स्क्वेअर फीटचा two B H K flat आहे. देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस बघू शकता. हा एक सॅम्पल फ्लॅट आहे. प्रशस्त असा लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस या टू बी एच के फ्लॅटमध्ये आपणास मिळतो. यानंतर देण्यात आलेला डायनिंग स्पेस बघू शकता. जवळपास सिक्स सीटर डायनिंग बसेल एवढा प्रशस्त डायनिंग एरिया या ठिकाणी आपणास मिळतो. या टू बी एच के फ्लॅटमधील देण्यात आलेला डबल प्लॅटफॉर्ममध्ये आपणास किचन मिळतो. किचनला लागून युटिलिटी स्पेस, ड्राय बाल्कनी देखील आपणास या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या प्रोजेक्टमध्ये ज्या अम्युनिटीज आपणास मिळतात, allotted car parking, C C T V, चोवीस तास security guard, lift, indoor gym, yoga room, podium garden, children's play area अशा बऱ्याच अम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये मिळतात. देण्यात आलेला कॉमन वॉशरूम, देण्यात आलेला दुसरा मास्टर बेडरूम. या बेडरूमची साईज बघू शकता. स्टँडर्ड बेडरूमची साईज मिळते. या बेडरूमला अटॅच बाल्कनी, अटॅच वॉशरूम या ठिकाणी आपणास मिळते. अशा या फ्लॅटची किंमत आहे एकोणसाठ लाख नव्याण्णव हजार, निगोशिएबल.